देणार नाही एवढे उत्तम व्याख्यान ते अतिशय करतात आणि मला खात्री आहे अण्णाभाऊ साठींच्या आयुष्यावर त्यांच्या जीवन जात्रेवर अधिक प्रकाशिश प्रभावीपणाने जातू शकते पण आज एकशे पाचवी जयंती अण्णाभाऊची आहे आणि अण्णाभाऊना जन्म देणारी त्यांची जन्मभूमी गा। गावाचे गाव आयुष्यात नुसता संघर्ष केला नाही तर तो, तो संघर्ष त्यांनी शब्दबद्ध केला कागदावर उतरून काय अण्णाभाऊनी संघर्षाची दोन हात कसा सामना करायचा हे माणसाच स्फुल्लिंग जागू करेल जाग करेल अशा पद्धतीने लिहून काढलं आणि त्यामुळे अण्णाभाऊचं सगळं साहित्य हे नव्या पिढीला काही प्रेरणादायी ठरलेलं अण्णाभाऊचा जे साहित्य आहे त्याच अनेक भाषांत भाषांतर झालेलं कॅनडीत झालं गुजरातीत झालं तर मी समजू शकतो पण रशिया सारख्या ठिकाणी त्यांचं साहित्य भाषांतर करून लोकांच्या जगाच्या समोर गेले त्यामुळे अण्णाभाऊ साठे हे मराठी भाषेतले साहित्यिक होते अशी परिस्थिती राहिलेली नाही त्यांचं साहित्य जगाच्या सत्तावीस भाषेत गे लिहिलं गेलेलं आहे त्यामुळे जागतिक साहित्यिक होते असं म्हटलं तर फारस इंग्लंडला <प्था> <नाथ। प्था> शेक्सपियर जिथ जन्मला तिथं गेलेलो त्याचं स्मारक बघायला एवढं त्यांनी लिखाण केलेलं आहे मी बाहेर आल्यावर तिथला जो गाड असतो त्या गाडला म्हटलं त्याला चहा पिकाय तर बाजूला चहाच छोट दुकान असतं तिथं राहून चहा घेत म्हटलं अरे शेक्सपियरने एवढं कसं लिहून काढलं त्याला आयुष्य तर पुरलं असतं काम एवढं लिहायला त्याला कितीतरी वर्ष जगायला पाहिजे होतं एवढं कसं लिहिलं ते काय नवीन प्रिंटिंग प्रेस प्रिंटिंग प्रेसचा जमाना नवीन सुरू झालेला प्रिंटिंग व्हायची व्यवस्था नवीन झाल्यामुळं सगळे साहित्य तिथे यायचे आणि आपलं साहित्य त्याकडून द्यायचे आणि त्यांच म्हणत गाडच माझी शंका अशी आहे सगळ्यांच साहित्य नावाने विनोदाच दे एवढं घर फिरून झालं तरी त्याची पुस्तकं संपेन पण त्या मी म्हणते हे दोन चार पुस्तक पण अण्णाभाऊ साठेंच जातीवंत साहित्यिक होते त्यांचं साहित्य जगाने मान्य केलं कारण ते त्यांच्या अनुभवात आलेलं साहित्य त्यांनी सांगितलेलं होतं की मला काही कल्पनेच्या बराड्या मारता येत नाही पेडू काय मला जे अनुभवला मी तेवढंच मी लिहून दिलेलं आहे तेवढ्यावरच मी अनुभव व्यक्त करण्याचा प्रयत्न केलेला अण्णाभाऊ प्रचंड प्रतिभावान होते तिला हिऱ्याला जसे अनेक पैलू असतात तसे अण्णाभाऊच्या व्यक्तिमत्वालाही अनेक पैलू कमी शिकलेले होते पण त्यांना भाषेच तारतम्य होत त्यांची भाषा कधी खाली पडली त्यांच्या तोंडातून आरे रावी आणि आरे तुरेपणा कधी त्यांच्या भाषणात जो अलीकडे जत्रास ऐकायला लागतो त्यांची भाषाशाली अण्णाभाऊ साठेंच भाषण अण्णाभाऊ साठेंच भाषणापेक्षा त्यांचं साहित्य हे प्रचंड शालीन होत आणि सांगली जिल्ह्याची फर म्हणजे भाषेची शाळे ही सांगली जिल्ह्याची परंपरा आहे स्वर्गीय so, वसंतरादा पाटील असो ते अगदी असो भाषेचा तोल कधी त्यांनी ढळून दिलेला नाही आणि हे सांगली जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे म्हणून सांगली जिल्ह्याचं मान्यता राज्यात कायम सांगली जिल्ह्याच्या नेत्याला राज्य लवकर मान्यता देतं त्याचं सगळ्यात मूळ कारण भाषेची आणि विचारांची साबित आहे आज अण्णाभाऊनी दुसऱ्या बाजूला स्टेजही गाजवलं अतिशय उत्तम शाहीर होते तमाशाचं लोकनाट्यात रूपांतर करणारे प्रतिभावंत होते साहित्यिक होते कुशल संघटक होते नकलाकार होते पट्टा प्रतिभावंत असे खेळाडू होते अभिनेता देखील होते सगळे पैलू एकत्रित केले की के अण्णाभाऊ साठे नावाच रसायन तयार होते त्यामुळे सगळे पैलू मला खात्री अविनाशी तुमच्या समोर बांधतील पहिल्यांदा अण्णाभाऊची जयंती अर्जुनराव डे यांनी रावसाहेब दसबे यांनी अठ्याहत्तर साली साजरी करायला सुरुवात केली तेव्हापासून ही जयंती साजरी होते पण अलीकडे काय झाले की ठराविक समाजाच्या लोकांनी समाजाच्या जयंत्या कराव्यात एक आता दंडच पडायला लागलाय सर्व समाजाने येऊन या प्रतिभावंतांना मुजरा केला पाहिजे एवढा अण्णाभाऊंच कर्तव्य एवढी मोठी होती पण सर्व समाज आज वापमारे सर्व समाज लिले, या ठिकाणी एकत्रित गोळा केलेले आहे यासाठी तुमचं कौतुक आहे जर करानी मिळून हा आजचा दिवस आपण साजरा करायचं ठरवलेला आहे खरं म्हणजे जगात आता काय चाललंय देशात काय चाललंय राज्यात काय चाललंय याच्यासाठी खासदार साहेब आहेत तुम्हाला सांगतील पण ते ज्या पक्षातून उभे राहायची इच्छा त्यांची होती त्या पक्षाचे नेते आता वोट छोरी हा मुद्दा मांडायला मतांची चोरी कशी होते ते आता गेल्या काही दिवसात घराघरापर्यंत पोहोचले म्हणजे मनसूर चाचा, तुम्ही तपासा तुमच्या नावानं किती यादीत मतदान आहे तुमचंच त्या ठिकाणी असायचं नाही तर चार ठिकाणी असायचं आणि चार ठिकाणातलं एक तुम्ही मत करायचं आणि तुम्हाला तुमच्या मताला विरोध करणारी तीन मतं तुमच्या नावानं दुसरीकडे पडतील अशी आज देशात व्यवस्था आहे आणि म्हणून एका माणसाची चार मतं एका माणसाची चार मतदारसंघात मतं एका माणसाची दोन शेजारच्या मतदारसंघात मत एका माणसाची चार राज्यामध्ये मत असा देखील प्रकार राहुल गांधी आता आहे आणि म्हणून या देशात पहिल्यांदा सामान्य माणसं विचार करायला लागतात त्याला हे निकाल थले का पाच दहा हजारांनी इकडे तिकडे समजू शकतो चाळीस चाळीस पन्नास पन्नास सात साठ हजारांना जो निवडून येणार नाही तो निवडून यायला लागला विक्रण जाता आपल्याला असेल एवढ्या सांगितलं पृथ्वीराज चव्हाणांची तेरा मतं आहेत त्यातली नऊ मतं दोन ठिकाणी लागलेली आहेत म्हणजे मतांच्या यादीमध्ये गडबड आहे हे देवेंद्र फडणवीसांनी मानले ते दिल्लीचे भाजपचे खासदार आहेत अनुराग <laughs> अनुर, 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 त्यांनी सांगितलं की देशातल्या सहा मतदारसंघात कशा गडबड म्हणजे राहुल गांधी म्हणतो की ते खरं आहे आता जर गडबडत असेल तर निवडणूक आयोगाला सगळ्यांनी दम दिला पाहिजे आणि तुमचे कार्यपद्धती सुधारा हे सांगायला पाहिजे त्याच्या अगदी हे भाजपवाले निवडणूक आयोगाचीच बाजू घ्यायला याचा अर्थ भाजपला सोयीचं निवडणूक आयोगाचं वर्तन आहे असा अर्थ सामान्य माणसं करायला आमची साधी मागणी आहे की तुम्ही आमचं आधार कार्ड आमच्या मताशी कनेक्ट करा आमचं नाव आणि आमचं आधार कार्ड एकत्रित असेल तर तसा दुसरा एकही मत तुम्ही ना एक वोट एक नेशन वन नेशन वन इलेक्शन वन नेशन वन इलेक्शनच्या ऐवजी वन नेशन वन, नेश, वन, नेश, वन, नेश, वन, नेश, वन वोट योग जयंत राजाराम पाटील नावाचं दुसरं कुणीही देशामध्ये मतदान माझ्या आधार कार्डाशी समन्वय असणारा दुसरा कुणीही मतदान करणार नाही याची काही निवडणूक आयोगाने घ्यावी आता तर सरकार अजून त्याच्या पुढे गेलं दहाव्या शेड्यूलचा पायमल्ली कशी झाली आहे महाराष्ट्रात आपण बघितलं शिवसेना फुटली काँग्रेस फुटली मत पक्षांतर बंदीसाठी दहावं कलम घटनेतलं आहे त्याची पायमल्ली झाली त्याची पायमल्ली झाली ठीक आहे त्याच्या सुप्रीम कोर्टाने अजून निकाल दिला नाही टर्म संपली तरी सुप्रीम कोर्ट निकाल देत नाही ते निवडून आले पडले सगळे झाले तरी अजून निकाल नाही आता सरकारने नवी व्यवस्था काढलेली ती म्हणजे एखाद्या राज्याचा मुख्यमंत्री एखादा मंत्री जर तीस दिवस आत असेल तीस दिवस तुम्हाला ते एकविसाव्या दिवशी त्या मुख्यमंत्र्याचं किंवा मंत्र्याचं पद ऑटोमॅटिक झालं आता मंत्रिमंडळ ज्या मुख्यमंत्र्यांनी केलंय त्याला जर अपेक्षा नसेल त्या मंत्र्याला ठेवायला मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे कुणाला मंत्री करायचं आणि कुणाला काढायचं तर मुख्यमंत्र्यांच्या अधिकारावर ददा आणण्याची व्यवस्था आता देशात यायला का तर केजरीवाल आज बसून राजीनामा न देता त्याने राज्य चालवलं हेमंत सोरेन नावाचा मुख्यमंत्री झारखंडचा त्याला राजभवनवर अटक झाली तो आठ होता राज्य चालत राहिले मी हे तुम्हाला सांगतोय की सत्तारू पक्षाच्या मनाचे विरोधी जर कोणी या देशात काम करायला लागला चंद्रबाबू नायडू असेल नितीश कुमार असेल आमच्या ममता बॅनर्जी असेल या कायद्यामुळे त्या कधी त्यांना काढू शकतात काय साडेतीस पंत तीस दिवस मुख्यमंत्री नाही की सरकार पडत मुख्यमंत्रीच गेला तर सरकार पडणार सरकार पडलं की पाठीचा खेळ कसा करायचा याच्यात महाराष्ट्रात आदर्श उदारायण यांनी घालूनच दिलेला आहे आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे काय आता प्रॉब्लेम विधानसभेत बोलण्यात हासा आता प्रॉब्लेम आहे कारण हिस्ट्री शिटरच विधानसभेत फिरलेले हिस्ट्री शिटर हिरासराव जगताप साहेब विधानसभेत असल्यामुळं विधानसभेत विचार मांडणंही अवघड राहिले आणि त्यामुळं हा मतचोरीचा प्रकार बाकीच्या चोऱ्या आपण ऐकतोयच आता मतचोरीचा प्रकार आहे तर ह्या सगळ्यांच्याकडून काही वेगळी अपेक्षा आहेत असं आम्हाला कोणाला वाटत नाही खरं म्हणजे आपला जास्त वेळ घेणार नाही माझी आपण सगळ्यांना विनंती आहे की आपण जरा या देशाचं संविधान राखण्यासाठी काय करता येईल याचा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे आणि अण्णाभाऊ साठेंसारख्या महान व्यक्तिमत्वाने या संविधानाची लोकशाहीची भूस कशी राखायची कशी राखली गेली पाहिजे हे त्यांच्या कवितेतून त्यांच्या पोवाड्यातून त्यांच्या साहित्यातून सतत देशाला सांगण्याचं काम केलं आणि म्हणून आपल्या सगळ्यांना अण्णाभाऊ साठेंची जयंती करण्यासाठी एकत्रित का केलं तर तुम्हा सगळ्यांना या देशाचं संविधान राखण्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे याचा विचार करत आपण या सगळ्यांना मागे जायला पाहिजे आणि म्हणून मी अविनाश आमदारांचं मनपूर्वक अभिनंदन करतो एक परमनंट आमदार करून पूजा जे पण अविनाशने तुम्हाला सर्वांना इथं करून लोकशाही रण्णाभाऊ साठेची एकशे पाचवी जयंती या ठिकाणी साजरी केली विक्रम दादा आणि मलाही मनाला शरद पवार साहेब होते आपल्या काकांच्या पुतळ्याचं अनावरण करायला संखल त्यावेळी लाजला जगताप साहेब गाडीत बसून शरद पवार साहेबांना काय सांगत होते मी आज सांगत नाही ते तर त्यांनी परवानगी दिल्यावर सांगेल पण सांगायचा मुद्दा असा की ते हिताच सांगत होते जिल्ह्याचे हिताचे त्यामुळं आज साहित्यातून ज्या भूमिका या ठिकाणी अविनाशजी मांडतील त्या घरी घेऊन जावा आणि याच भूमिकेनं आपण सगळ्यांनी जगण्याचा प्रयत्न करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो मी वाघना साहेबांच्या आदेशाला पाळून मी झालेलो आहे